नाशिक विभागीय उपनिबंधक सहकारी संस्था दुग्ध सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अहिल्यानगर आणि संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 निमित्ताने संगमनेरच्या सहकार पंढरीत सहकार दिंडी व सहकार परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. या सहकार दिंडी हो परिसंवादाच्या कार्यक्रमास नाशिक विभागीय उपनिबंधक चंद्रशेखर बारी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन रणजित सिंह देशमुख हे होते. तर व्यासपीठावर आमदार डॉक्टर सुधीर तांबे, पांडुरंग बापू घुले, शंकरराव खेमनार, सुधाकर जोशी, संपतराव डोंगरे, RB Rahane, Vilas Warpe, Santosh Pandekar, Vilas Kawade, Gorakh Navale, Maruti Kawade, Vikramraje Thorat, Bapusaheb Giri, प्रा. बाबा खरात, शेखर जाधव, माजी दूध विकास अधिकारी भांगरे साहेब, कार्यकारी संचालक doctor Sujit Khilari, finance manager GS Shinde, Shivaji Khude, Suresh Mungse, Vinayak Vaidya Aher आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राजहंस दूध संघ ते सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या स्मृतीस्थळ व अमृत वाहिनी बँक या दरम्यान सहकारातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी भव्य सहकार दिंडी काढली. यावेळी स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांना अभिवादन केल्यानंतर या दिंडीमध्ये बोलताना माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणाले की माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरचा सहकार हा दिशादर्शक आहे. सहकारांमध्ये भाऊसाहेब थोरात यांनी रुजवलेली तत्त्वे ही आदर्शवत असून देशाने ती अनुकरली पाहिजे. सहकार टिकला तर शेतकरी टिकणार आहे. सहकाराने ग्रामीण भागात समृद्धी आणली असून माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यांमध्ये सहकार अधिक समृद्ध करण्यासाठी शासनाने काम करावे, असे आवाहन त्यांनी केले. तर चंद्रशेखर बारी म्हणाले की युनोने सहकाराची दखल घेतली असून हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून आपण साजरे करत आहोत. जगामध्ये भारत हा दूध उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचा असून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 40 लाख लिटर दूध निर्मिती होते. सहकारामध्ये युवकांना मोठी संधी असून सहकारातील संस्थांनी मार्केटिंग बरोबरच सेवा वाढवल्याने सहकाराकडे जास्तीत जास्त नागरिक आकर्षित होणार आहे. समृद्धतेची ही सहकार चळवळ अधिक बळकट करण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करावे, असे आवाहन बारी यांनी केले. तर रणजित सिंह देशमुख म्हणाले की संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक संघाने 1500 लिटर दूध संकलनापासून सुरुवात केली असून आज सुमारे 4 लाख लिटर दूध संकलन केले जात आहे. तालुक्यामध्ये 200 डेऱ्या कार्यरत असून सुमारे 550 कोटींची उलाढाल होत आहे. दरमहा साधारण 50 कोटी रुपये दूध उत्पादनातून तालुक्यात येत असून यामुळे शेतकऱ्यांना 600 कोटी वार्षिक मिळत आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संघाने शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध केले असून आगामी काळामध्ये खाजगीकरणाची मोठी स्पर्धा आहे. याचबरोबर सहकार चळवळीचे महत्त्व युवकांना समजावून त्यांना बरोबर घेणे गरजेचे असल्याचे त्यांनी म्हटले असून सहकारात नेतृत्व चांगले असले तर सहकार चांगला राहतो, याचे उत्तम उदाहरण म्हणजे संगमनेर तालुका असून ही सहकाराची पंढरी राज्यासाठी दिशादर्शक ठरणारी असल्याचे देशमुख म्हणाले.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारे यांनी केले. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ व सुरेश जोंधळे यांनी केले, तर विलास कवडे यांनी आभार मानले. यावेळी शेतकरी, उत्पादक, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहकाराचे महत्त्व आणि सहकारातून झालेला ग्रामीण विकास, प्रत्येक कुटुंबाची प्रगती आणि सहकाराची गरज याबाबत अधिक जनजागृती व्हावी याकरता आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त राजहंस दूध संघाच्या वतीने कारखाना परिसरात भव्य सहकार दिंडी आयोजित करण्यात आली. विना सहकार नाही उद्धार या घोषणांनी अमृत उद्योग समूह दणाणून गेला. या सहकार दिंडीमध्ये माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, चंद्रशेखर बारी, रणजितसिंह देशमुख यांच्यासह अमृत उद्योग समूहातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.